ओम नमो नारायणाय. आपण ऐकत आहोत श्री स्वामी समर्थ महाराजांच्या कथा. आज आपण नथोबा विदुर आणि नारायणदास ब्राह्मणाची कथा ऐकूया. पैठणचे एक नथुराम नावाचे विदुर जातीचे गृहस्थ अक्कलकोटात राजांकडे कामाला होते. काही दुष्ट माणसांनी खजिनातून चोरी करून नथोबावर आरोप आणला. नथोबा भोळा निष्कपट होता. परस्त्री परधनाला स्पर्श न करणारा होता. समर्थांचा भक्त होता. गुरुवारी मालोजीराजे दर्शनाला आले तर स्वामी म्हणाले, खजिना मोजून बघा, विना अपराध कोणाला जाचणे पाप आहे. ते ऐकून राजाने अन्याय क्षमा करा म्हणून विनंती केली. दुसऱ्या दिवशी दोन प्रहरी राजा आणि सर्व अधिकाऱ्यांनी खजिना मोजला तर जमा खर्चाप्रमाणे हिशोब बरोबर होता. विनाकारण नथोबाला छळले ही गोष्ट राजाच्या मनाला लागली. कपट्यांचे कपट उघडकीला आले. नथोबाला सोडून राजा म्हणाला, पुन्हा कामाला लागा. तेव्हा नथोबा म्हणाला, लोभ ठेवा, आता चाकरी नको. असे म्हणून तिथून निघाला. स्वामींकडे आला आणि स्वामींना साष्टांग नमस्कार केला. तुमच्या आशीर्वादाने म्हातारपणी निर्दोष सुटलो, अशीच कृपा राहू द्या. पुढे पूजा नैवेद्य समाराधना करून पैठणला निघून गेला. नथोबाचे चिरंजीव शंकरराव परिवारासह अक्कलकोटला यायचे. नित्यदर्शन नैवेद्य विप्रसंतर्पण करायचे. मुलाची मुंज त्यांनी अक्कलकोटातच केली. समर्थांच्या नैवेद्याला सतत बारा वर्षे त्यांनी यथाशक्ती धन दिले. सतराशे अठ्ठ्याण्णव साली दुष्काळामुळे दत्तजयंतीचा उत्सव कसा करायचा असा पंचांना प्रश्न पडला. तर मैंदर्गीहून समर्थ येऊन म्हटले, पुष्कळ मंडळी जेवतील, काळजी करू नका. दुसऱ्या दिवशी शंकरराव विदुर आणि एक सावकार आला आणि उत्सवात हजारो स्त्री पुरुष जेवले. शंकरराव उदार होता. अक्कलकोटच्या इतरही देवस्थानांना त्यांनी मदत केली होती. एक नारायणदास नावाचा गुजराती ब्राह्मण मोगलाईत बीड प्रांतात राहत होता. एकदा कोणी एक सात्विक ब्राह्मण तीर्थाटन करत नारायणदासाच्या घरी आला आणि त्याने स्वामींच्या चरित्र लीला सांगायला सुरुवात केली. तर नारायणदासाने त्याची टिंगल उडवायला सुरुवात केली. ब्राह्मण म्हणाला, निंदा करू नका, महापाप लागेल, ते परब्रह्म आहेत. असे म्हणून ब्राह्मण निघून गेला.
नारायणदासाच्या बायकोला नऊ महिने पूर्ण झाले होते, पण कोणत्याही उपायाने ती बाळंत होईना. असे अठरा महिने म्हणजे दीड वर्ष झालं, पण बाई मोकळी होईना. नारायणदास विचार करू लागला, मी नामांकित सावकार, माझा व्यापार धंदा, मी सचोटीने सावकारी करतो, मग हे विघ्न कशामुळे आले? नंतर त्याला आठवले, दत्तावधूत स्वामी राजांनीच आपली जिरवली, त्यांच्या निंदेचे फळ मला दिले. मग तो स्वामींना शरण गेला. तेव्हा करुणाघन कळवळले आणि यतीचा वेश घेऊन नारायणदासाच्या घरी आले. त्याला म्हणाले, यात्रेकरू तुझ्या घरी येऊन स्वामींची कीर्ती गात होता तर निंदा का केलीस? नारायणदासाला खूण पटली. त्याने यतीचे पाय धरून प्रसूतीसाठी उपाय विचारला. तर महाराज म्हणाले, अक्कलकोटला जाऊन हजार रौप्य मुद्रा खर्च करून पुत्राप्रीत्यर्थ रुद्राभिषेक कर आणि ब्राह्मण भोजन घाल. मग नारायणदास म्हणाला, आज संध्याकाळपर्यंत स्त्री सुखरूप प्रसूत झाली तर हे सर्व मी करीन. एवढ्यात तो यती अदृश्य झाला. संध्याकाळपर्यंत नारायणदासाला पुत्रप्राप्ती झाली. मुलगा चार पाच महिन्यांचा झाला तरी ब्राह्मण अक्कलकोटला जाईना. तेव्हा त्याच्या पत्नीस आणि मुलास अस्वस्थ झाले, चैन पडेना. तेव्हा तिने गुरुवार धरले. ती पतीला अक्कलकोटला चला म्हणून विनवू लागली, पण तो काही येईना. एवढ्यात नारायणदासाला चित्तभ्रम झाला. तो वस्त्र चिंध्या फाडू लागला, उकिरड्यात लोळू लागला. तेव्हा त्याच्या आईसह त्याच्या घरातल्या एका वृद्ध कारकुनाने विचार करून भ्रमिष्ठ विप्राला अक्कलकोटला आणले. तेव्हा महाराज म्हणाले, का रे माजलास का? आणखी दंड शिक्षा पाहिजे का? चार महिने इथं राहिल्याशिवाय बरा होणार नाहीस. समर्थांच्या आज्ञेप्रमाणे ते सगळे चार महिने सेवेत राहिले. त्यानंतर तो बरा झाला. नंतर रुद्राभिषेक करून ब्राह्मण भोजन करून वस्त्रालंकार समर्थांना अर्पण करून स्वामींना शरण गेला. पुत्राला त्याने प्रभूंच्या पायावर घातले, अपराधाची क्षमा मागितली. यतीश्वरांचा जय जयकार करीत आपल्या गावी गेला. तिथेही तो अखंड प्रभू सेवेत रममाण झाला. आज आपण इथेच थांबू. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. हरि ओम तत्सत.